नमस्कार, जय भीम, जय शिवराय. दहा जानेवारी शिर्डी येथील दोन हजार पंचवीस रोजी दिपक भैया गरुड, पत्रकार, रील स्टार, राजकीय सामाजिक कार्यकर्ता ह्यामार्फत मला आमचे मार्गदर्शक सुदामजी संसारे साहेब यांनी माझं नाव घोषित केलं. कारण मी इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप माझ्या रील्स असायच्या, कामाची मला पावती भेटली. माझं काम बघून माननीय सुदामजी संसारे साहेब यांनी माझी कामाच्या पावती बघून मला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. म्हणून मी त्या सुदामजी संसारे साहेब यांना मी मानाचा जय भीम आणि सलाम करतो. आणि दहा जानेवारीला मी येणार आहे आणि तुम्ही पण या. शिर्डी साईबाबा, आईबाबा आणि शाईबाबा ह्यालाच म्हणतात शाईबाबा. साई गुणगौरव पुरस्कार लवकरच, दिपक भैया गरुड.